मौदा तालुक्यात विकास कामांचा भूमिपूजन सोहळा. धानला चिरव्हा सर्कलमधील महादुला, बोरगाव, मोहाळी, गोवरी, सिंगोरी व मारोडी या गावांतील विविध विकास कामांचं भूमिपूजन दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी माजी आमदार टेकचंद सावरकर यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निशा सावरकर, चांगोजी तिजारे, तिलक दंढारे, शरद भोयर, भूषण सावरकर, डॉक्टर रेवाराम घाटोळे, बोरगाव सरपंच दुर्गा खांडेकर, गोवरी सरपंच सोनाली वाडी भस्मे, मारोडी सरपंच दिनेश गावंडे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पार पडलेल्या भूमिपूजन कार्यक्रमात धानला चिरव्हा सर्कलमधील पुढील प्रमुख विकास कामांचा समावेश होता. महादुला रस्त्याचं काँक्रिटीकरण, बोरगाव नवीन पाणी पुरवठा योजना, मोहाळी समाज मंदिराची दुरुस्ती व सौंदर्यीकरण, गोबरी ग्रामपंचायत कार्यालयाचे नूतनीकरण, सिंगोरी अंगणवाडी इमारत दुरुस्ती, मारोडी अंतर्गत रस्ते व सीसी रोड या सर्व कामांसाठी एकूण सुमारे एक पॉईंट पंधरा कोटी रुपयांच्या निधीला मान्यता मिळाली असून लवकरच प्रत्यक्ष कामांना सुरुवात होणार आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.